दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आपली लोकशाही बळकट होण्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपला भावी आमदार कोण ठरणार यासाठीच आज दिनांक वीस नोव्हेंबर रोजी nashik जिल्ह्यात सकाळपासूनच उमेदवार, कार्यकर्ते, अधिकारी व मतदार बांधवांनी सकाळीच आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदानाचे महत्त्व व लोकशाहीचे महत्त्व असणाऱ्या या सर्वांचे मत तसेच मतदान क्षेत्रातील परिस्थितीचा आढावा जाणून घेतलाय दक्ष न्यूजचे संपादक करण सिंग बावरी यांनी. पाहुयात काय आहे येथील परिस्थिती.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचं मतदान सुरू झालेलं आहे. सकाळी सात वाजेपासून विविध मतदान केंद्रांवर मतदारांच्या मोठमोठ्या लाईनी आपण बघत आहोत. आता आपण द्वारका येथील कोठारी शाळेत आहोत. या ठिकाणी अनेक मतदार लाईनीत उभे आहे. सकाळपासूनच आपला मतदानाचा हक्क ते बजावत आहे. अ, मध्य nashik मतदारसंघात आपण आहोत. या ठिकाणी शिवसेनेचे वसंत गीते व भाजपच्या देवयानी फरांदे यांच्यात थेट सामना होत आहे. जर आपण दृश्यांमध्ये बघितलं तर सकाळीपासूनच इथे विविध समाजाचे, धर्माचे मतदार पहाटेपासून लाईन लावलेली आहे. लोकसभेला हेच चित्र होतं, आताही विधानसभेला असं चित्र आपल्याला दिसत आहे. आता संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे मतदान पार पडणार आहे. एकूण किती मतदान होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नेहमीच मध्य मतदारसंघ हा हिंदू मुस्लिम बहुसंख्य असल्यामुळे याच्यावर सर्वांचंच लक्ष असतं, परंतु आता नेमकं कोण इथे बाजी मारणार याकडे लक्ष लागलेलं आहे.
नमस्कार, मी जलज शर्मा, जिल्हाधिकारी nashik. आताच मी अ, जाऊन मतदान केलेलं आहे. सर्व मतदान केंद्रावर चांगली सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की सर्वजण जाऊन लगेच आपले पोलिंग बूथमध्ये जाऊन मतदान करावं. धन्यवाद.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला लोकशाहीचा उत्सव साजरा होतो आहे. या निमित्ताने जे काही मतदान होत आहे, मी सर्व मतदार राजांना हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्या देशाला जी घटना दिली, त्या घटनेच्या माध्यमातून लोकशाहीचं राज्य आपल्या देशामध्ये जनतेच्या आशीर्वादाने जे रुजू होत आहे, त्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये उत्साह दिसून येत आहे. आणि मला परत एकदा विश्वास आहे, ज्या पद्धतीने महायुतीच्या सरकारने कार्य संपन्न केलेलं आहे, सामान्यतः सामान्य नागरिकाला न्याय देण्याचं काम केलं आहे, सर्व समाजांना सोबत घेऊन या राज्याच्या प्रगतीसाठी कार्य संपन्न केलेलं आहे आणि म्हणून परत एकदा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये येईल.
कॅमेरामन धनंजय खांबेकर सह करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.